नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. बेकायदेशीर मासे विक्री करणाऱ्यांवर कारवाई करावी लागणार. हायकोर्टाच्या दणक्यानंतर विटा पालिकेला सुचणार शहाणपण. विटा शहरात बेकायदेशीर मासे विक्री करणाऱ्या विक्रेत्यांना मोठा फटका बसणार आहे. हायकोर्टाने याबाबत स्पष्ट आदेश विटा पालिका प्रशासनाला दिले आहेत. विटा नगरपालिकेने सुसज्ज मच्छी मार्केट उभारले आहे. त्यामध्ये शहरातील व आसपासचे विक्रेते आपला मासे विक्रीचा व्यवसाय करीत होते. परंतु शहरात बाहेरून आलेल्या व्यापाऱ्यांनी विविध ठिकाणी मासे विक्री करण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे शहरातील मच्छी मार्केटमध्ये भयान शांतता होती. तेथील विक्रेत्यांना याचा मोठा आर्थिक फटका सहन करावा लागत होता. म्हणून तेथील सर्व विक्रेत्यांनी याबाबत पालिका प्रशासनाकडे बेकायदेशीरपणे बाहेर मासे विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यावर पालिका प्रशासनाने तात्पुरती व जुजबी कारवाई केली, परंतु या सर्व बेकायदेशीर मासे विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कडक कारवाई केली नाही. अखेर विट्यातील मच्छी मार्केटमधील विक्रेता असोसिएशनने याबाबत हायकोर्टात याचिका दाखल केली. हायकोर्टात या मच्छी मार्केट असोसिएशनच्या वतीने विट्याचे सुपुत्र ॲडव्होकेट अविनाश पाटील यांनी काम पाहिले. ॲडव्होकेट अविनाश पाटील यांनी अतिशय अभ्यासपूर्ण मांडणी करीत विविध कलम आणि कायद्याचा आधार घेऊन हायकोर्टाला या विक्रेत्यांची मागणी योग्य व अचूक असल्याचे निदर्शनास आणून दिले व विटा पालिकेचा पर्दाफाश केला. विटा पालिका या बेकायदेशीर विक्रेत्यांवर कडक कारवाई करत नसल्याने याचिकाकर्त्यांनी हायकोर्टात केस दाखल केली आहे, असे म्हणणे मांडले. हायकोर्टाचे न्यायाधीश कमल कथा व AS Gadkari यांनी याबाबत निर्णय देताना विटा पालिकेचे कान टोचले आहेत व पालिकेला शहरात अनधिकृत व बेकायदेशीर मासे विक्री करणाऱ्या सर्वांवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. हायकोर्टाच्या या निकालामुळे विटा पालिकेला बेकायदेशीर मासे विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी लागणार आहे. तसेच यापुढे बेकायदेशीर मासे विक्री करण्यास प्रतिबंध घालण्याचे आदेश निर्गमित केले आहेत. या निकालाबाबत बोलताना विटा मच्छी मार्केटमधील विक्रेत्यांनी हायकोर्ट व विट्याचे सुपुत्र ॲडव्होकेट अविनाश पाटील यांचे आभार मानत आनंद व्यक्त केला आहे. हायकोर्टाच्या या निकालानंतर बोलताना विट्याचे सुपुत्र व हायकोर्टात बाजू मांडणारे ॲडव्होकेट अविनाश पाटील आणि विट्यातील मच्छी विक्रेता.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट अविनाश बापूसाहेब पाटील. आपल्या विटा परिसरामध्ये काही वर्षापासून बेकायदेशीर काही फिश मार्केट हे अद्ययावत होते, काही कामं त्यांची सुरू होती. त्याच्यावरती विटा फिश मार्केट असोसिएशन आणि वरच्यावर तक्रारी नगरपालिकेला करूनसुद्धा त्यांनी त्यांचं बिझनेस व्यवसाय हा बंद नाही केला. त्यामुळे विटा फिश मार्केट असोसिएशन यांना एक वेगळा न्याय आणि इतर फिश मार्केटना वेगळा न्याय म्हणून अशा असंख्य तक्रारी नगरपालिकेकडे करूनसुद्धा त्यांनी काही हरकत घेतली नाही.
त्यामुळे नाईलाजास्तव विटा फिश मार्केट असोसिएशन यांनी माझ्या वतीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये 2023 साली एक याचिका दाखल केली आणि त्यामध्ये विटा नगरपालिका यांना अधिकार आहेत की त्यांनी असे जे फिश मार्केट आहेत त्यांच्यावर तुम्ही कार्यवाही करावी, हवं तर त्यांना तुम्ही जे विटा परिसर आहे याच्यामध्ये तुम्ही मज्जाव घालावा की तिथे तुम्ही काम करू नये, एवढी त्यांना पॉवर आहे, पण ते वापर करत नाहीत, असं याचिका दाखल केली. त्यामध्ये नगरपालिकेच्या वकिलांना ते त्यांच्यावरती त्यांनी मान्य करावं लागलं की हो, आम्ही हे कार्यवाही करू आणि असं त्यांनी सबमिशन कोर्टापुढे केल्यामुळे आता नगरपालिकेसमोर सुद्धा काही पर्याय राहिलेला नाही आहे अशा बेकायदेशीर फिश मार्केट जे आहेत त्यांच्याविरुद्ध कार्यवाही करण्यासाठी. आणि लवकरच आशा आहे की नगरपालिका त्यांच्यावरती कार्यवाही सुरू करेल आणि खऱ्या अर्थाने विटा फिश मार्केट असोसिएशन यांना न्याय देईल. धन्यवाद.
2 वर्ष झालं आम्ही विटा फिश मार्केट असोसिएशन आम्ही बाहेरील विटा हद्दीतील बेकायदेशीर दुकानं, फिश स्टॉल हे बेकायदेशीर असल्याचे नगरपालिकेला वारंवार आम्ही आढळून दिले होते. त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही मोर्चे काढले व निवेदन दिले होते प्रशासनाला, सांगली कलेक्टर ऑफिसलाही सुद्धा दिले होते. तरीही आम्हाला वारंवार टोलवाटोलवी करत होते. त्यामुळे आम्ही हायकोर्टामध्ये अपील केले होते आणि दाखल केलेल्या याचिके आणि आमचे वकील ॲडव्होकेट विट्याचे सुपुत्र अविनाश पाटील यांनी केलेल्या युक्तिवाद नगरपालिकेचे बेकायदेशीर फिश मार्केटवरील कारवाई करण्यास भाग पाडले आणि तशी ग्वाही उच्च न्यायालयासमोर दिली. त्यामुळे नगरपालिकेने लवकरात लवकर सदर अवैध फिश मार्केटवरील लवकरात लवकर कारवाई करणे गरजेचे आहे, असे उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. आता त्या आदेशाचं पालन नगरपालिका व प्रशासन कुठवर करतात हे पाहायचे आहे. आणि आम्हाला आतापर्यंत आमचे वकील ॲडव्होकेट विट्याचे सुपुत्र अविनाश पाटील यांनी चांगले सहकार्य केले व त्यांनी गोरगरीब व्यापाऱ्यांच्या बाजूने व्यवस्थित बाजू उच्च न्यायालयासमोर मांडली.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.